नमस्कार सगळ्यांना. आज जानूच्या पप्पांना केळीचा गड काढलाय आणि ह्या केळीच्या झाडाला ना गड जरा बारीकच लागलाय बरं का, कारण ते केळीचं झाडच खूप लहान आहे आणि तिथं जास्त पाणी पण नाही जात त्याच्यामुळं. आणि आज गुरुवारच्या पूजेसाठी मला एक केळ लागत होतं. मला एक केळ काढायचं होतं त्यातलं, पण ते म्हणते थांब आपण सगळं गडच काढू, कारण आता तो पिकायला घालावा लागेल. केळी भरपूर मोठाली झाली होती त्याच्यामुळं. आणि त्यांनी काय केलं, ते गडामुळं ना झाड थोडं वाकून आहे ना मधूनच मोडून गेलं होतं, त्याच्यामुळं त्यांनी सगळंच तोडून काढलं आहे बघा तिथलं. आणि आता हे जी बाकीची केळीची झाडं आहेत ना, आता त्याला काय अजून गड नाही लागलेलं बरं का, पण लागतील हळूहळू. आणि आता मला ना पूजासुद्धा मांडायची आहे.
आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि काव्यानं आम्ही चाललोय. कुठं चाललो का आम्ही? भैरोबाला चाललोय. काव्या, काव्याची मम्मी आणि मी. आणि मंदिर आहे ना आमच्या इथं वावरातच आहे बरं का. आणि म्हणलं चला आज गुरुवार आहे तर यावा जाऊन पाया पडून. तसं रोज कोण आवर्जून जात नाही, पण आज म्हणलं जावा, गुरुवार पण आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारीशिवाय तिसरा. म्हणलं चला. काव्या तोडती फुलं. मला म्हणली जास्वंदीची फुलं न्यायची आहेत काकू. म्हणलं ये आहेत झाडाला. तिचा काय हात पुराणा. कुत्रं लय वैताग देतात त्यांना. आताच खायला ठेवलंय, खात्यात. चल काव्या, आपण फुलं तोडू आधी. हां,
तीन.
फुलं मोजती ती. फुलं आहेत पण लय वर आहेत. मी मगाशी पूजा मांडली तेव्हा आपण फुलं तोडली होती, पण खालची खालची घेतली होती. आता काव्याला काय तोडता येईना.
पाच.
बेलाची पानं घेतलीत का ग?
आठ.
घेतलेत ना?
नऊ.
बेलाची पानं घेतलेली आहेत. बस झाली मग. किती न्यायची आहे? किती एक हे घे.
अजून दोन.
हम्म?
दोन.
दोन?
अजून.
म्हणजे 11 होतील ना? आमची काव्या लय हुशार आहे बाई, सगळं समजतं. चल, मी ना माझ्या गुरुवारची पूजा दाखवते तुम्हाला कशी मांडली. ही बघा, अशी पूजा मांडलेली आहे मी. अजून निवद वगैरे काही ठेवलं नाही. 10, 10:30 वाजलेत, पण अजून काही केलं नाही. म्हणलं खिचडी वगैरे काहीच केलेलं नाही. म्हणलं आता भैरोबाला जावा आणि तिकडून आल्यावर करता येईल. पूजा कशी मांडली मला कमेंटमध्ये सांगा. साधी भोळी पूजा असते माझी. माझ्याकडे काही मुखवटा वगैरे नाही आहे. ही लक्ष्मीची मूर्ती ठेवते मी आणि तांब्या ठेवते नारळ, सॉरी ना, तांब्यावर नारळ ठेवते.
आमच्याकडे नाही.
आणि सकाळी केळीचं ना गड काढलाय त्यांनी पिकायला घालण्यासाठी. काय ग बाई, काय देठ तुटला बाई? दे टाकून ते फुल मग. चल, तेल आणि ते घेतलं का? चल, मी तेल आणि ते घेते आणि आपण जाऊ भैरोबाला. मग भैरोबाला गेल्यावर भेटू.
आणि निघालो बघा आम्ही भैरोबाला. आणि हे ना आमचं रानातच मंदिर आहे बरं का. आणि ह्या ज्या आहेत ना ह्या काव्याच्या आजी बरं का. आणि पुढं हा जावेचा तो मुलगा नाही का, तुम्ही एका व्हिडिओमध्ये पाहिला असेल सिद्धू, तो काव्या ते दोघं सायकली चालले होते. आणि ही सिद्धूची मम्मी बघा, माझी जाव धाकटी आणि काव्याची मम्मी, अशा आम्ही चौघीजणी चाललो आहे. आणि हा रस्ता आता नवीनच केला आहे बरं का, सिमेंटचा. पहिलं ना म्हणजे फक्त वावरातूनच जावं लागायचं, रस्ता होता साधा आपला, तिथून जावं लागायचं. पण आता हा नवीन रस्ता केला आहे.
अवघड काहीच नाही आहे. चिंच नाही काय नाणी? हाय हाय.
लय इथं चिंच वर तर लय इथं.
<laughs> मग खाऊ वाटतं.
नाही पार शेंडेल चिंच येते याला.
है ना?
हा, ते पाडावं लागत. शेंडा बघ, शेंडा तो भरला इकडून बघ तो. हाय का? रोजच येत संगी, रोज येते समयला आहे का काय काय ना. तिला बिया वाटत
हाय का जर पाला?
आणि हे मंदिराच्या आवारात आहे ना बेलाचं झाड आहे बरं का. का कुणास ठाऊक ते ना किडल्यासारखी पानं झालेत, कारण आहे ना सगळा असा ऊस आहे चौकून, त्याच्यामुळं का काय काय माहिती. आणि हे मंदिराचं सभामंडप आहे ना, आता या वर्ष 2 वर्ष झाले बांधलेलं. पहिलं ना खूप छोटं मंदिर होतं. आणि तुम्हाला त्यातल्या मी मूर्त्या दाखवते. त्या मूर्त्या ज्या आहेत ना त्या आमच्या ना पूर्वजांना ना विहीर खांदताना सापडलेल्या आहेत बरं का. त्याचा मी एक व्हिडिओ पण टाकला होता, बरेच दिवस झाला आता, 2-3 महिन्यापूर्वी टाकलेला होता, तो तुम्ही नक्की बघा. आणि बघा ह्या मूर्त्या आहेत बरं का, भैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेचे. आणि ह्या मूर्ती आहेत ना विहिरीत सापडलेल्या आहेत. आणि आता आहेत ना नवीन मूर्ती आणायच्या आहेत बरं का, कारण की ह्या मूर्त्या ना आता खराब झाल्यात जरा, त्याच्यामुळं बदलायला सांगितलेल्या आहेत.
यांना वाटतं काय बाजार कसं करावं.
काय काय तुला? ओके, किती फास्ट चालवतोय.
काव्याला पेरू दा काव्या दोन पेरू एकच आणलं होता हातात.
आमच्या ना गप्पा चालल्या होत्या, त्याच्यामुळे खूप हसायला येत होते. म्हणजे ही मधली आहे ना ती जावे बरं का माझी धाकटी, ती सांगत होती तिच्या मुलाला, कारण त्याने कॅमेरा धरला होता सिद्धूनी, की असं बोलायचं तसं बोलायचं, ऊस दाखव, मंदिर दाखव, हवाचा स्लॅब दाखव. आणि त्याच्यामुळे आम्ही हसत होतो. आणि ही काव्याची आजी आहे. आणि हे बघा हे मंदिर आहे. आणि हे जे दगडाचं काम केलेलं आहे ना हे जुनं मंदिर आहे. आणि हे जे सगळं सभामंडप वगैरे दिसतंय ना हे नवीन बांधकाम आहे, म्हणजे अजून बरंच बांधकाम राहिलेलं आहे त्याचं. आणि त्याच्या कडनी वगैरे ना वावर आहेत ना, कोणाचा ऊस आहे, कोणी काही कांदे वगैरे लावलेले आहेत असं. आणि आतमध्ये ह्या मूर्त्या आहेत जोगेश्वरी मातेची आणि भैरवनाथाची. आणि छान वाटलं असं गडीभर बसायला, तसं पण कधी वेळ भेटत नाही, म्हटलं छान वाटते बसायला, गडीभर बसूच.
आणि हो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सगळ्यात जास्त लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, प्लीज आमची व्हिडिओ बघत जा, कारण आहे ना खूप मेहनत लागते म्हणजे कामातून वेळ काढून व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.